तर काही लोकांना वाटतंय का आपण इतरांचा पाय जर खेचला ना तर आपण वरती जाऊ, पण हा त्यांचा खूप मोठा गैरसमज असतो. परवा बघा, मी माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ पोस्ट केला होता होता ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आपला माऊली बिझनेसचा जो ॲप आहे तर तो लॉन्च झालेला आहे आणि तिथून तुम्ही वेगवेगळे कोर्सेस माझे जे असतील तर ते परचेस करू शकता आणि अटेंड करू शकता, लाईफ टाईम ॲक्सेस वगैरे आहे. तर भरपूर खूप एक्साइटमेंटनी तो मी व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ पोस्ट केल्याच्या केला एक दहा ते पंधरा मिनिटातच एक व्हिडिओवरती कॉमेंट आली आणि त्यांचा असा रिप्लाय होता की ॲप काम करत नाही आणि माझे जे पैसे होते ना तर ते कटले. स्क्रीनशॉट मी ते तुम्हाला अटॅच करते. आणि मी म्हटलं असं कसं झालं? आणि मग मी त्यांना कमेंट केली की तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल ना तर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचे कुठले पैसे कटलेत ना तर त्याचा स्क्रीनशॉट मला प्लीज व्हॉट्सअपवरती पाठवा. तर एक दिवस गेला, दोन दिवस गेले, त्यांचा काहीच मला रिप्लाय नाही आला व्हॉट्सअपवरती, म्हणजे कुठल्याच व्यक्तीचा मला रिप्लाय नाही आला की माझे पैसे डिडक्ट झालेत आणि मला कोर्स जो आहे तो मिळाला नाही आहे. मग त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही जी कोण व्यक्ती आहे एक्स वाय झेड नावाची, तर ती जी आहे तर ती आपला पाय खेचून स्वतःवरती जाण्याचा प्रयत्न करते. तर त्यावेळी माझ्या लक्षात आलं की प्रत्येकालाच आपला जो सक्सेस आहे ना तर तो बघवत नाही. काही लोकांच्या नजरेमध्ये आपला जो सक्सेस आहे, आपली जी ग्रोथ आहे ना तर ती खुपते आणि त्यांना असं वाटत असते की या व्यक्तीचा सक्सेस आहे किंवा ग्रोथ जी आहे ती व्हायला नको, आणि त्यामुळे त्यांच्याकडून जितकं पॉसिबल गोष्टी त्या करू शकतात ना तर तितकं ते करतात. तर नक्कीच तो व्हिडिओ एकदा चेक करा आणि त्या व्हिडिओच्या खाली त्यांची जी काही कॉमेंट असेल ना तर ती तुम्ही चेक करा. मी ते डिलीट केलेली नाही आहे, ती कॉमेंट अजूनही मी तिथे ठेवलेली आहे. पण एकच मला सांगायचं आहे, जर तुम्ही ज्यांनी कोणी कमेंट केलेले आहे तर ते लोक जर व्हिडिओ बघताय तर इतरांचा पाय खेचून किंवा आपली निगेटिव्हिटी इतरांवरती घालून कधीही आपण मोठं होऊ शकत नाही. कारण मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच सांगत असते की इतरांना सपोर्ट करा, इतरांच्या व्यवसायामध्ये असेल, त्यांच्या कामामध्ये असेल तर सपोर्ट करा. मदत केल्याने, सपोर्ट केल्याने, इतरांना वरती खेचण्यामध्ये जर आपण मदत केली ना तर नक्कीच आपल्या लाईफमध्ये सुद्धा एक खूप छान पॉझिटिव्ह चेंज जो आहे तर तो होतो. आणि जे कोण माझे फ्रेंड्स असतील किंवा जे कोण माझे यूट्यूबचे फॅमिली असेल जे इतर लोकांना निगेटिव्ह कॉमेंट्स करतात, बिनाकारण बिनाकारण कॉमेंट्स करणारे सुद्धा भरपूर लोक आहेत, तर कॉमेंट्स करतात ना तर प्लीज एकदा विचार करा की समोरच्या व्यक्तीला सुद्धा मन आहे, समोरची व्यक्ती खूप कष्टातून काहीतरी काम करत असते आणि त्या व्यक्तीला काय वाटेल, कसं वाटेल. तर इतरांची रेष खेचण्यापेक्षा, कमी करण्यापेक्षा तुम्ही तुमची रेष कशा पद्धतीने मोठी होईल याच्यासाठी जर थोडाफार प्रयत्न केलात ना तर नक्कीच तुमच्या लाईफमध्ये खूप छान पॉझिटिव्ह बदल जो आहे तर तो घडून येईल. तर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you so much, bye.